नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, पुण्यामध्ये नुकतंच मतदान झालं, पण एकंदरीतच बघता पुण्याचा आकडा, मतदानाचा आकडा फारच कमी होता. या निमित्ताने ऐकूयात आजची ही अष्टाक्षरी रचना, कर्तव्यदक्ष पुणेकर. जगामध्ये पुणेकर सुशिक्षित नि सुजाण, कसे विसरले पहा करावया मतदान. संस्कारित नि शहाणे म्हणवती ते स्वतःला, हक्कांसाठी जागरूक विसरले कर्तव्याला. कुणी गेले सहलीला, कुणी बसले घरात, अशी कशी हायफाय उच्चभ्रूंची ही जमात. गल्लोगल्ली चौकामध्ये चघळती राजनीती, संधी येता का बरे हे टाळतात मतपेटी. 5 वर्षात एकदा संधी मिळे भारतीया, 51% जन आले होते मत द्याया. संसदेत आता होवो एक नवाच कायदा, मतदान केल्याविना मिळणार ना सुविधा. अहो संसदेत आता होवो एक नवाच कायदा, मतदान केल्याविना मिळणार ना सुविधा, मिळणार ना सुविधा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.